सर्व शिक्षक वृंदांना विनंती करतो की त्यांनी.
नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. श्री शिवाजी विद्यालय बारूळ येथे Guru Purnima च्या निमित्ताने शाळेचे प्राचार्य Anil vattamwar यांनी सर्व शिक्षक बांधवांचा पुष्प व लेखणी देऊन केला सत्कार सन्मान. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शालेय समितीचे अध्यक्ष श्री हनुमंतराव पाटील कळकेकर होते. त्यांनी सर्व शिक्षकांचे कौतुक करत मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, कार्यालयीन अधीक्षक यांना पुष्प देऊन त्यांनी Guru Purnima च्या दिल्या शुभेच्छा. चला तर पाहूया सविस्तर.
अगदी उच्च स्थानावरच आहे आणि त्या परंपरा त्या परंपरेला पाईक होण्यासाठी आपणही त्याच पद्धतीनं गुरुचा सन्मान नक्कीच ठेवला पाहिजे. आपण गुरु शिकवणाराच असं गृहीत धरतो, परंतु आई आपली गुरु आहे, वडीलही आपले गुरु आहेत. समाजामध्ये आपण वावरत असताना अनेक गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात, बऱ्याच जणांकडून आपण शिकतो, तेही आपले गुरुच आहेत. आलं का लक्षात? समजा मला एखादी गोष्ट येत नसलेली तुमच्यातल्या एखाद्या विद्यार्थ्यांना जर सांगितलं तर तो माझ्यासाठी गुरुच आहे. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे गुरु आपल्याला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान देतो, आपल्याला माहीत नसलेली गोष्ट आपल्याला सांगतो, आपल्यापर्यंत ते देण्याचा प्रयत्न करतो, तो आपला गुरु असतो. आणि म्हणून अशा गुरूंचा सन्मान आपण या दिवशी करतो. आपल्या शाळेच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्या गुरुवर्यांचं या ठिकाणी Guru Purnima निमित्त त्यांना शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो आणि मी थांबतो.